भावना आहे पाहिजे आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो मराठी जनतेला सांगू इच्छितो कि मराठी माणसाच्या हितासाठी कल्याणासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मुंबईच्या रक्षणासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कोणताही त्याग करायला तयार आहे या महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे यासाठी शिवसेनेची स्थापना झाली त्या शिवसेनेचा वर बरोबर आता काही हौशे नवशे गवशे माझी शिवसेना म्हणून वर्धाबद्दल साजरे करतायत त्यांच्या जाहिराती कोणीतरी मगाशी माझ्या घरासमोर आणल्या बाळासाहेब ठाकरेंचा फोटो काय संबंध आहे त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंशी त्यांच्या पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांनी अमित शहाचा फोटो टाकायला पाहिजे संस्था संस्था ते संस्थापक म्हणून त्यांच्या पक्षाचे संस्थापक अमित शाह आहेत किंवा मोदी आहेत त्यांनी समोर अमित शहाचा पुरवठा टाकायला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पक्ष मागे त्यांनी त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन गुजरात मध्ये सुरत किंवा अहमदाबादला केला पाहिजे त्यांचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे अजिबात नाही पण ते करतायत याचं कारण अमित शहा हवं आहे मुंबई महाराष्ट्रात मराठी माणसात भ्रम निर्माण व्हावा मराठी माणसाच्या एकजुटीचे तुकडे पडावेत हे अमित शहा आणि मोदींच एक स्वप्न आहे आणि ते ते पार करण्यासाठी हे जे ऐशनसी गट वगैरे आहेत त्यांनी आनंद दिगे साहेबांचा आमच्या पुढे टाकलेलं आहे आनंद दिगे हे काय शिवसेना प्रमुख नव्हते ना लक्षात घ्या आनंद दिगे हे ठाणे जिल्हा प्रमुख होते